लोकसभा सदनात मणिपूर मुद्द्यावर प्रचंड गदारोळ. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सदनात मणिपूर येथे जी घटना घडली ती निंदाजनक होती, पण ती घटना घडल्यानंतर ते आज अखेर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मणिपूरला गेले नाहीत असे म्हणत त्यांनी आपण तेथे गेल्यावर तेथील लोकांनी आपली भेट घेतली, आपल्याला भेटलेल्या महिलांनी व मुलांनी घडलेल्या घटना कथन केल्या, एक दोन महिलांनी आपल्यावर घडलेल्या दुःखद घटनांची माहिती सांगितली असे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सांगत असताना सत्ताधारी पक्षातील काही सदस्यांनी गोंधळ घालत सभागृहात एकच आवाज करत गोंधळ घातला. त्यामुळे विरोधकांनी काही बोलू नये, त्यांचे ऐकायला येऊ नये यासाठी माईकही बंद केला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांनी पण बोलताना असेच घडले तर लोकसभा स्पीकर यांच्यावरही विरोधक आता नाराजी व्यक्त करत आहेत. <clears throat> सदनामध्ये विरोधी पक्ष नेते आपला आवाज उठवू नये यासाठी वारंवार माईक बंद केला जात असल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून केला जात आहे.